आणखी काय काय केलं पाहिजे, ते जे बॉडीगार्ड त्यांच्या बरोबर होते शेवटपर्यंत, खल निगराण आहे, सदरक्षण आहे, खल निगराण आहे म्हणतो आपण पोलीस. हा, तर जोपर्यंत पोलीस तिथे होते, आता ह्यांच्यावरती आरोप झाला, गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाला त्यावेळेस सुद्धा पोलीस संरक्षण त्यांना होतं. मग त्या पोलिसाचं बॉडीगार्डचं काम काय होतं? पोलीस स्टेशनला सांगणं, यांच्यावर गुन्हा दाखल झाला, यांना पटकन अटक करा. त्याऐवजी मला वाटतं ते मस्तपैकी त्या बॉडीगार्डला म्हणले असतील, आका तू जरा इथंच थांब, मी आता जरा फरार होतो आणि मग फरार झाल्यावर तू काहीतरी सांग. मला तो असं वाटतं एसपींनी तातडीनं त्यांना निलंबित सुद्धा करायला पाहिजे. कोण आका बरोबर त्यांचे प्रेमी झाले होते का काय का काय. आणि स्टेप्स जे आहेत ते ह्यांच्या सगळ्या मुवमेंटवरती लक्ष ठेवून आणि विमा कंपन्या ज्या पद्धतीनं मागील एक वर्षाचे आणि सगळ्यांचे CDR तपासले त्या पद्धतीचे सगळ्यांचे CDR जर तपासले तर हे लोक कुठे आहेत कुठे नाही, कोण कोणाला काय बोललं हे सगळं कळेल आणि हे सगळेचे सगळे आज
आज मोर्चामध्ये तुम्ही सहभागी होता, लोकांचा काय आक्रोश आहे? लोक आज तुम्हाला देखील या मोर्चामध्ये सहभागी व्हायला यावं लागतं, म्हणजे नेमका एकंदरीत लोकांचा काय आक्रोश आहे, लोकांचा संताप कसा आहे?
मोर्चात नाही आले का जोडे खायचे का? लोक जोड्याने मारतील ना. मत हल्लेत ना आत्ता आत्ता मला 1,40,000 दिले, त्या दादाला लाखाच्या वर मतं पडले, संदीपला पडले, तिकडं राजेंना पडले, यांना पण पडले, मुंदडाताईंना. मग आता ठीक आहे, ते परदेशात गेलेले आहेत, त्यांचे सासरे बुवा येतील, काकाजी आले म्हणजे समजा ते आमदार आले, म्हणजे सगळे आमदार येतील. इथं जे आहेत जिल्ह्यामध्ये आता 6 आमदार आणि 7 आमदार आहेत आता सध्या घडे. 7 पैकी 5 आमदार मला वाटतं हजर आहेत, 2 आमदार हजर नाही.
नेमका तपासी यंत्रणांवरती दबाव आहे असं वाटतं का, की जे वाल्मिक कराड यांच्या संदर्भात वारंवार बोललं जातंय, अटक केली जात नाही, त्यांना शोधलं जात नाही, 18 दिवस झाले.
अजिबात नाही, कोणाचाही दबाव काही असू शकत नाही. आणि सुरेश भाऊ तुम्हाला मी सांगतो, आता ह्या दुनियामध्ये पूर्वीची जुनी म्हण होती, कोणाच्या बापासाठी कोणी मिशा काढत नाही, आता कोणाच्या बापासाठी कोणी दाढी करत नाही. त्याच्यामुळे याच्यात कोणाचा दबाव फबाव तसले काही येऊ शकत नाही. फक्त एक आहे की कोणीतरी एक बीड जिल्ह्यात प्रतिनिधी मंत्रिमंडळात आहे, अजूनही पोलिसला खांदी मला असं वाटतंय की हे मंत्री सांगत आहे का काय, या मंत्र्याच्या विरोधात जायचं का नको, का उद्या गपकन पुन्हा तेच गार्डियन म्हणून येतेच का, असे बी काहीतरी भीती की त्या लोकांना वाटते का काय, तेवढाच दबाव असला तर असू शकतो.
बाबा सरळ उभा राहा ना. अण्णा, काल आपण असं म्हणाला होता की धनंजय मुंडे यांनी जे आरोप केले की वाल्मिकी कराड सोबत, एक मिनिट, वाल्मिकी कराड सोबत आपले संबंध असल्याचा आरोप धनंजय मुंडेंनी केला होता, त्याच्याबद्दल स्पष्टीकरण आपण आज देणार असं म्हणाला होता. आज ती वेळ आली, एक स्पष्टीकरण
काय स्पष्टीकरण?
देऊ ना ते स्पष्ट.
भाषणात.
भाषणात देऊ ना.
अण्णा, अंजली दमाने म्हणाले की बीडमध्ये
आता अंजली दमाने म्हटले की आजचा मोर्चा म्हणजे ड्रामा आहे, सर्व राजकीय ड्रामा आहे.
राजकीय ड्रामा आहे.
अहो, आम्ही मोर्चा ठरवलाय का? हा मोर्चा कोणी ठरवलाय? मोर्चा कोणी ठरवला? सामान्य लोकांनी ठरवलं. त्याच्यात कोणत्या पक्षाचं माणसं नाही, काय नाही. ड्रामा बिमा अंजलीताईंना काय कळायचं? आमचं बीड, आमचं लेकरू गेलंय आणि ते ड्रामा आहे का? अरे, आमच्या घरातलं लेकरू गेलं ना, तडपून तडपून मारलं ना, याला ड्रामा म्हणायचं? वारे पट्ट.
ते तीन जे आरोपी फरार आहेत, त्यांचा देखील मृत्यू झाल्याचा आरोप तीन जे आरोपी फरार आहेत.
हा, ऐका, तीन आरोपी जे आहेत ते फरार आहेत, त्यांचा मृत्यू झालेला आहे अशा पद्धतीचा फोन आल्याचं देखील अंजली दमानिया म्हणाल्या. त्यांचा फोन आपण एसपींना सांगितलं देखील असं बोलले आहेत आणि.